माझं मोहन भागवत यांना असताना विचारणी आहे, तुम्ही इटलीचे असताना मुस्लिम, हिटलरला तुम्ही भेटून आलात की नाही 30 साली, हे असताना सांगा. हे तुमचे आदर्श आहेत की नाही याचं असताना सांगा. आणि एका काळी आणि आजही बैठकांमध्ये हिटलर आणि मुसोलिन हा आमचा असताना हिरो आहे म्हणून म्हटलं जातं. दुसऱ्या महायुद्धाचं जनक होते तर हिटलर होता आणि मुसोलिन होता अशी परिस्थिती. मोदी जो असताना जगभर फिरतोय आणि जे भारतीय बसलेले आहेत इतर देशांमध्ये त्यांच्या सभा घेतोय. आपण पाहिलं असेल की अमेरिकेने सांगितलं, आम्ही असणारा H-1B1 visa हा रद्द करतो आहोत. का? तर आम्हाला असणारा आमची लोकसंख्या प्रोटेक्ट करायची आहे, तिला सुरक्षित करायची आहे. कशापासून सुरक्षित करायची आहे? बाहेरचा आलेला माणूस काही वर्षानंतर या देशाचा नागरिक होईल आणि काही देशाचा नागरिक झाला तर उद्याची इथली सत्ता जर त्याच्या ताब्यात घेतली तर हा इमिग्रंट जो आहे, बाहेरचा आलेला माणूस जो आहे, तो या देशावरती राज्य करेल आणि आमच्या लोकांना गुलाम करेल अशी असणारी परिस्थिती. मोदीने फक्त भारतालाच नुकसान पोचवलेलं नाही, भारतालाच नुकसान पोचवलेलं नाही, तर त्यांनी जे भारतीय इतर देशामध्ये राहिलेले आहेत त्यांना त्या देशातून हकालपट्टी करण्याची परिस्थिती आणून त्या ठिकाणी ठेवली. उद्या त्यांची हकालपट्टी झाली तर इथे आल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्ही आम्ही सगळेजण मग त्यांना पोसायचं कसं याची चिंता आपल्याला त्या ठिकाणी राहणार. जगभर मोदी फिरला, रशियाचं कच्चं तेल मोदी जगभर अंबानी मार्फत विकत राहिला, रिलायन्स मार्फत विकत राहिला. पण जे काय 12 दिवसाचं युद्ध भारताचं झालं, 4 दिवसाचं युद्ध झालं असं म्हणा पाकिस्तान बरोबर, एक देश तरी तुमच्या बरोबर उभा राहिला का? इथल्या मनुवादी हिंदुत्वांना विचारतो, एक देश तुमच्या बरोबर उभा राहिला का? याचा असताना खुलासा करा.